महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! श्रीमती मंदाकिनीताई निखाडे प्रायव्हेट मार्केट कमिटीमध्ये नोकरीची सुवर्णसंधी. बाजार समितीत काम करण्याचे स्वप्न आता होणार साकार. खालील पदांसाठी भरती सुरू आहे. लेखापाल, लिपिक, cashier, data entry operator, Tally billing, office assistant, वजन काटा ऑपरेटर, गेटकीपर, वॉचमन, कार्यालय प्रमुख. शैक्षणिक पात्रता बारावी पास. प्रशिक्षण दिले जाईल. अनुभवी लेखापाल आणि कॅशियर यांना प्राधान्य. इंटर्नशिप प्रमाणपत्राची सुविधा. पत्ता: सूर्या उद्योग समूह, मुक्काम पोस्ट कनाशी, तालुका कळवण, जिल्हा नाशिक. संपर्क: अठ्ठ्याण्णव तेवीस शून्य एक पासष्ट सहासष्ट, एक्क्याण्णव छप्पन्न एकोणचाळीस सोळा सोळा. मर्यादित जागा, आजच अर्ज करा. तुमच्या करिअरची नवी सुरुवात श्रीमती मंदाकिनीताई निखाडे प्रायव्हेट मार्केट कमिटी बरोबरच. सुरगाणा तालुक्यात भात कापणीला वेग, मजुरांच्या तुटवड्यावर आधुनिक यंत्रांचे प्रभावी वापर. सुरगाणा तालुक्यात पावसाने उघडीप दिल्याने भात कापणीला मोठा वेग आलाय. मात्र पारंपरिक पद्धतीने मजुरांच्या सहाय्याने भात कापणी करणे अवघड ठरत असल्याने मजुरांच्या तुटवड्याचा फटका शेतकऱ्यांना बसलाय. या पार्श्वभूमीवर सुरगाण्यातील अनेक शेतकऱ्यांनी रीपर आणि मिनी हार्वेस्टर सारख्या आधुनिक शेती यंत्रांचा वापर करून कापणीस सुरुवात केली असून त्यामुळे कापणीच्या कामाला गती मिळाली आहे. मजुरांच्या टंचाईवर उपाय म्हणून यंत्रांचा वापर. सुरगाणा हा डोंगराळ व प्रामुख्याने आदिवासी बहुल भाग असल्याने येथील शेती पावसावर अवलंबून असते. यंदा अतिवृष्टीमुळे भात पिकाचे पंचवीस ते तीस टक्के नुकसान झाले. पावसाने नुकतीच विश्रांती घेतल्याने उरलेल्या भात शेतीची कापणी एकाच वेळी सुरू झाली असून मजुरांची टंचाई गंभीर बनली आहे. आधुनिक यंत्रांचे फायदे. यंत्रांच्या वापरामुळे शेतकऱ्यांचा वेळ आणि श्रम दोन्हीची बचत होत आहे. पारंपरिक पद्धतीने कापणीस आठवडा लागणारे काम आता एका दिवसात पूर्ण होत आहे. मजुरीवरील खर्च मोठ्या प्रमाणात कमी झाला असून कापणी, मळणी आणि धान्य स्वच्छतेचे काम एकाच वेळी पार पडत असल्याने कामकाज सुलभ झाले. शेतकऱ्यांना दिलासा. आधुनिक यंत्रांच्या वापरामुळे शेतकऱ्यांना मजुरांच्या तुटवड्यातून दिलासा मिळत आहे. तंत्रज्ञानाच्या सहाय्याने कमी खर्चात आणि कमी वेळेत कापणी करून पुढील हंगामाची तयारी करण्यास शेतकरी सक्षम झाले. हा आधुनिक वेग परिसरातील इतर शेतकऱ्यांसाठीही प्रेरणादायक ठरत आहे. भात पिकावर परिणाम आणि मागणी. अतिवृष्टीमुळे अनेक ठिकाणी भात पावसात भिजल्याने भरडाई करताना कणीचे प्रमाण वाढणार असल्याचे सांगितले जाते. व्यापारी कमी भावाने खरेदी करतील अशी शेतकऱ्यांची भीती असून आदिवासी विकास मंडळाने तात्काळ भात खरेदी केंद्र सुरू करावे अशी मागणी शेतकरी वर्गाने केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी हिरामण चौधरी, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.